नमस्कार गावकरी, कोकडी गावकरी नमस्ते. हे बघा पाणी, पहिल्याच पावसाचं पाणी आहे. आपल्या गावात पाऊस कमी झालेला आहे, पाऊस झालाय पिंपळगाव उजनीला, बरोबर. पाणी किती नदीला आलंय हे महत्वाचं नाही, तुम्ही किती अडवलंय जिरवलंय हे महत्वाचं. आयुष्यभर आपण एकमेकाच्या जिरवण्यात घालतो, पण पाणी तुम्ही आता चाललंय वाहून, त्यातलं तुम्ही किती पाणी अडवलंय याला फार महत्व आहे. या इकडे तुमचं नाव नका. आता काही वेळापूर्वी काय झालं, गावकरी आले होते पुढे थोडा. गावकऱ्यांना इतका आनंद झाला की आपल्या नदीला पाणी चाललंय आपल्याकडे. पण आता आपल्याकडे दोन चार बंधारे आहेत गावाच्या आसपास, टोटल गावात एक सात आठ बंधारे आहेत. आपण पाणी अडवलं, पण आपल्या घरावर पडणारं पाणी आपण आपल्या बोरिंगमध्ये सोडून दिलं पाहिजे, विहिरीत सोडून दिलं पाहिजे. मग खालच्या ज्या भूगर्भातल्या ज्या शिरा असतात किंवा त्या ठिकाणी जे ॲक्विफर असतात त्याच्यात पाणी साचलं जाणार आहे. म्हणून आपण पाणी किती वाहून जातं हे बघू नका, आपण किती अडवतोय, आपल्या फ्युचरसाठी आपण किती पाणी जिरवतोय हे महत्त्वाचं आहे. या व्हिडिओ संदेशमध्ये तुम्हाला एकच दाखवायचं की पाऊस होणार आहे, निसर्गात चमत्कार होणार आहे. तुम्हाला एक छोटासा चमत्कार आणि प्रयत्न करावा लागणार आहे, तर पाणी अडावं लागणार आहे. पाणी हे चाललंय वाहून हे बघू नका, तर आपल्या बोरिंगमध्ये, आपल्या घरावर छतावर साचलेलं पाणी विहिरीमध्ये अडवायला सुरुवात करा आणि बंधाऱ्यात येणारा गाळ काढायला त्या ठिकाणी नेहमी सहकार्याने पुढे या. कारण आपण एका बंधाऱ्याची आपण कॅपॅसिटी बघितली ना तर सहा कोटी ते आठ आठ कोटी लिटर पाणी आपल्या एकाच बंधाऱ्यात बसणार आहे. त्याच्यामुळे याच्यानंतर कोकडी ग्रामस्थांनी ना सकारात्मक दृष्टीने पाणी अडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आज जर हे पाणी अडलं तरच आपल्या पुढच्या शेतीला वापरायला त्या ठिकाणी आपल्या दैनंदिन जीवनासाठी पाणी भेटणार आहे. म्हणून या ठिकाणी मी हा व्हिडिओ संदेश थांबवतो. धन्यवाद. जय श्रीराम.